नमस्कार, Punekar mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा भागातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भाऊ मोरे आज यांचा वाढदिवस या ठिकाणी अनोख्या पद्धतीने साजरा होत आहे. अनाथ आश्रमातील मुलांना अन्नदान करून या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. या वाढदिवसाचा उद्देश काय आणि कशा पद्धतीने हा उपक्रम हा किती वर्षापासून प्रशांत भाऊ राबवतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, आज या ठिकाणी हा जो तुमचा वाढदिवस आपण साजरा करता, त्या वाढदिवसाची मूळ संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी एका वाढदिवसाच्या निमित्तानं मी लक्ष्मीनगरमध्ये भागामध्ये गेलो होतो एका मित्राच्या वाढदिवसाला आणि त्यावेळेस मी तिकडे बघितलं, स्पीकर लावलेले, फ्लॅक्स लावलेले, धांगडधिंगा आणि कुठे ना कुठेतरी मनाला पटत नव्हतं की आपण येरवड्यासारख्या भागामध्ये आपण सामाजिक कार्यातनं काम करतो आहे आणि हे पाहताना खूप वाईट वाटत होतं की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून आपण मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजेत. आज अनाथ आश्रम आहेत, अपंगांच्या शाळा आहेत, ह्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का, ह्या उद्देशाने मी हा उपक्रम साधारण 2009च्या आसपास मी हा चालू केला. त्यावेळेस मी ह्याच मुलांच्या आशीर्वादानं मला वाटतं मी त्यावेळेस वेपर्स वगैरे वाटायला चालू केलं. आज त्यांच्याच आशीर्वादामुळे आज चिकन बिर्याणी वगैरे आपण हे जे देतोय, पण हे सगळं त्यांचाच आशीर्वाद आहे. मी फक्त देणारा एक माध्यम आहे, परंतु त्यांचाच आशीर्वाद आहे ना. आपण समाजात वावरताना कुठं ना कुठंतरी समाजाचं काहीतरी देणं लागतो, या उद्देशातून हा उपक्रम मी चालू केला आहे. आज त्या उपक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आहे. आज हे व्हिडिओ फोटो आपण जे काढतो हे प्रसिद्धीसाठी नाही आहे, प्रसिद्धीसाठी हा व्हिडिओ किंवा फोटो काढणं नाही आहे. ह्या त्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये अनेक लोक अशी आहेत की त्यांना सामाजिक कार्य करायचं आहे, त्यांना कुठे ना कुठे पुण्याचं काम करायचं आहे, कुठे ना कुठे लोकांना मदत करायची आहे, परंतु ते करू शकत नाहीत, त्यांना माध्यम माहीत नाही. आज या माध्यमातून मी ज्यावेळेस काम करायला सुरुवात केली, आता साधारण या अनाथ आश्रमसाठी 69 लोकं आत्तापर्यंत मी जॉईन केलीत. आज प्रत्येकाचे वाढदिवस इकडे या ठिकाणी होतात. कुणाच्या मुलीचा वाढदिवस असेल तर तो इकडे साजरा होतो, कुणाच्या वडिलांचा वाढदिवस असेल तर तो इकडे साजरा होतो. म्हणजे अशा पद्धतीने हे उपक्रम या ठिकाणी चालू आहेत आणि मला आनंद आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण जे काम करतो आहे याला कुठं ना कुठंतरी सफलता मिळते, याचा मला खूप आनंद आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी माझे मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. आताच 30 तारखेच्या दरम्यान आमचे एक मार्गदर्शक आहेत गणेश यादव यांचं निधन झालं. त्या निमित्तानं आम्ही म्हटलं की ह्यावेळेस तिथं केक कापायचा कार्यक्रम न ठेवता आपण अनाथ आश्रममध्ये कंटिन्यू आपण ठेवला पाहिजे. त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम इकडे घेतला आणि याला देखील उदंड प्रतिसाद दिला. अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रपरिवार या ठिकाणी आलं आणि त्यांनी मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपलं प्रेम सदैव असंच ठेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून आपण काम केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अनेक सामाजिक कार्यकर्ते किंवा पक्षाचे नेते आणि मान्यवर आपला वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. आज बऱ्याच लोकांना आज आपण काय आवाहन करू इच्छिता समाजाला?
मी एवढंच सांगेन, सामाजिक कार्यात काम करत असताना दिखावगिरी करण्यापेक्षा आपण खऱ्या अर्थाने लोकांचं काम करत असेल तर आपण अशा पद्धतीने उपक्रम घेतला पाहिजेत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण कामं करणं आणि निवडणुका नसताना काम करणं यात फरक असतो. निवडणुका ह्या 15 दिवसासाठी असतात, त्याच्यानंतर आपले नातेसंबंध ह्या संपूर्ण आपण जपल्या पाहिजेत. त्यानंतर एखाद्या गोष्टीवरती आपण ज्यावेळेस एखाद्या पदावरती येतो, संवैधानिक पदावरती ज्यावेळेस येतो, नगरसेवक बनतो, आमदार बनतो, त्या दरम्यान देखील आपण जमिनीवर राहून काम केलं पाहिजेत, हे आम्हाला कुठं ना कुठं वाटतं. आपण ज्या जीवावरती मोठं होतो ते कार्यकर्ते असतात आणि त्या कार्यकर्त्यांना जर तुम्ही विसरलात तर मात्र त्यांचा पानिपत हे नक्की होतं. त्यामुळं ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे त्यांनी हे उपक्रम अविरतपणे चालू ठेवले पाहिजेत, एवढंच या निमित्तानं मी सांगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रशांत भाऊ मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अनोख्या उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. अनेक मान्यवर मित्रमंडळींनी वाढदिवसाच्या निमित्त भाऊंना भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुणेकर माझाच्या वतीने प्रशांत भाऊ मोरे यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.